नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी बिग ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. लाडक्या बहिणीचा 12वा हप्ता म्हणजे जूनचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी खुशखबर, आनंदाची बातमी, पैसे जमा होत होत आहे. सर्वांनी तुम्ही चेक करू शकता, तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊन चेक करू शकता. त्याचप्रमाणे बँकेत तुम्ही बघू शकता तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले की नाही. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे आता बहुतांश महिलांचे जे आहे जून महिन्याचे 1500 रुपये जमा झालेले आहे. काही महिलांना 3000 जमा झालेले आहे अशी सुद्धा बातमी येत आहे. मात्र ही जी बातमी आहे ही खोटी आहे, कारण 3000 रुपये कोणते कुठेही सरकारने टाकलेले नाही. दुसरे कशाचे जर पैसे योजनेचे ते असू शकतात, मात्र 1500 रुपये बँक खात्यावर ट्रान्सफर झालेले आहे. लाडक्या बहिणीचा हा जो हप्ता आहे, 12वा हप्ता, तो बँक खात्यावर व्यवस्थितरित्या ट्रान्सफर झालेला आहे. ज्या महिलांना अजून मिळालेला नाही तर त्यांना जे आहे पुढच्या 1 ते 2 दिवसामध्ये हे पैसे बँक खात्यामध्ये डायरेक्ट DBT जे आहे ट्रान्सफर केले जातील. आणि सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी खुशखबर, खुशखबर, आनंदाची बातमी.